ओम श्री राघवेंद्राय नमः. श्री राघवेंद्र स्वामींच्या जन्मकथेच्या ह्या विशेष अशा व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. परिमळाचार्य अशी पदवी सुधींद्रांनी व्यंकण्णाला दिल्यावर काही दिवस गेले. असेच एकदा स्वामी शिष्यासमवेत संचार करण्यास निघाले. गावामागून गावे, नगरामागून नगरे ओलांडीत स्वामींचा मुक्काम मदुरा नगरात झाला. मदुरा या नगरीत एक द्रविड संन्यासी पंडित होता. तो व्याकरणशास्त्रात महापंडित म्हणून ओळखला जाई. त्या द्रविड पंडिताने श्री सुधींद्र तीर्थांबरोबर व्याकरणशास्त्रातील काही विषयावर वाद मांडण्याचे आव्हान दिले. तेव्हा सुधींद्र तीर्थ त्या पंडिताला म्हणाले, प्रथम आपण माझ्या शिष्याबरोबर आपला वाद मांडावा, त्याला जिंकल्यावर माझ्याबरोबर वाद मांडा. त्या द्रविड पंडिताने तसे करण्यास कबूल केले. व्यंकण्णाचा व त्या द्रविड संन्यासी पंडिताचा वादविवाद सुरू झाला. महाभाष्यापैकी विषयावर तो वाद चालला होता. व्यंकटनाथ व्याकरणशास्त्रात परिणत होता. दोघांमध्ये अद्भुत असा वाद रंगला. शेवटी त्या द्रविड पंडिताला आपला पराजय मानावा लागला. त्या संन्याशाने व्यंकण्णाची योग्यता मान्य केली. तो आश्चर्यचकित झाला. व्यंकण्णाच्या जीवनातील ती एक महान घटना होती. सुधींद्र तीर्थ संतुष्ट झाले. त्यांनी लगेच व्यंकण्णाला महाभाष्याचार्य ही पदवी देऊन त्याचा गौरव केला आणि आशीर्वाद दिला. तो काळ असा होता की त्यावेळी तंजावूर येथे रघुनाथ राय यांचे राज्य चालू होते. तो एक रसिक राजा होता. साहित्य, संगीत व अभिनय या कलेस त्याने प्रोत्साहन व आश्रय दिला होता. अशा राजाने सुधींद्र तीर्थांची ख्याती ऐकून आपल्या ठिकाणी येण्यास त्यांना आदरपूर्वक आमंत्रण दिले. स्वामींनी आमंत्रण स्वीकारले व व्यंकण्णा व इतर शिष्यासमवेत रघुनाथ रायांच्या ठिकाणी स्वामी गेले. तेथे त्यांचा मोठा आदर सत्कार झाला. स्वामींनी तेथे काही दिवस मुक्काम केला. रघुनाथ रायाचा गोविंद दीक्षित नावाचा एक मंत्री होता. गोविंद दीक्षिताचा मुलगा यज्ञनारायण दीक्षित हा अद्वैत वेदांतात प्रकांड पंडित समजला जाई. द्वैत वेदांती श्री सुधींद्र यांच्याबरोबर अद्वैती वेदांती यज्ञनारायणाने वादविवाद करण्याचे ठरविले व श्री सुधींद्रांना आव्हान दिले. त्यावेळी सुधींद्रांनी संमती दिली, पण प्रथम आपला शिष्य व्यंकण्णा याच्याबरोबर वाद मांडण्यास सांगितले. यज्ञनारायण दीक्षिताने ते कबूल केले. विद्वजनांचा मोठा समूह तेथे जमला होता. व्यंकण्णा व यज्ञनारायण समोरासमोर बसून वाद मांडत होते. मंडन व खंडन चालू होते. तत्वमसी, अहम ब्रह्मास्मी इत्यादी श्रुती वाक्यांना शास्त्र संमत अर्थ सांगणे, त्याला प्रतिउत्तर मिळणे हा क्रम चालू होता. अद्भुत शैलीमध्ये दोघेही आपापला पक्ष मांडत होते. श्रोतावृंद आश्चर्यचकित होऊन ऐकत होता. सुमारे अठरा दिवस हा वादविवाद चालला. शेवटी एकोणीसाव्या दिवशी व्यंकण्णाने द्वैत सिद्धांतच श्रेष्ठ असे पटवून दिले आणि दीक्षिताने पराजय अंगीकारला. त्या प्रसंगी व्यंकण्णाने प्रदर्शित केलेली प्रतिभा व वादविवाद चातुर्य बघून श्री सुधींद्रांनी व्यंकण्णाला भट्टाचार्य अशी पदवी दिली. आपण व्यंकण्णाला प्रेमाने व्यंकण्ण भट्टा असे म्हणू लागले. व्यंकण भट्टाच्या योग्यतेबद्दल तीळ मात्र सुद्धा संशय न उरल्यामुळे सुधींद्रांनी व्यंकण भट्टाला आपल्या ठिकाणी आस्थान पंडित असे स्थानमान दिले. पुढे काही दिवस व्यंकण्णा सुधींद्र तीर्थांपाशी राहिला. तर्क वेदांत या विषयात जे काही शिकायचे उरले होते ते सर्व त्याने आत्मसात केले. सुधींद्र तीर्थांसारख्या थोर व्यक्तीकडून मान्यता विद्वत्ता प्राप्त केल्यानंतर व्यंकण्णा परत आपल्या गावाला जाण्याचा विचार करू लागला. श्री सुधींद्र तीर्थांची परवानगी घेऊन व्यंकण्णा स्वतःच्या गावाला भुवनगिरीला परतला. त्याच्या नातेवाईकांना, विशेषतः त्याच्या धर्मपत्नीला सरस्वतीला अत्यंत आनंद झाला. गृहस्थी जीवन चालू होऊन संसार अनुभवू लागला. पुढे त्या पुण्यशील दंपतींना एक मुलगा झाला. व्यंकण्णाने बालपणापासून गरिबी अनुभवली होती. आपल्या मुलाला गरिबीची झळ लागू नये अशा अर्थाने त्याने आपल्या मुलाचे नाव लक्ष्मीनारायण असे ठेवले. प्रकांड पांडित्यामुळे व्यंकण्णाची कीर्ती सर्वत्र पसरली. त्यामुळे चोहोबाजूने शिक्षण घेण्यास विद्यार्थी येऊ लागले. त्या काळी विद्यार्जनाकरिता येणाऱ्या विद्यार्थ्याची सोय गृहगृहीच करण्याची पद्धत असल्यामुळे व्यंकण्णाला विद्यार्थ्यांच्या अभ्यासाची, राहण्याची व जेवणाची व्यवस्था करणे भाग पडले. तो मुळातच गरीब. त्याला स्वतःच्या कुटुंबाच्या पोषणखेरीज विद्यार्थ्यांच्या पोषणाची जबाबदारी येऊन पडल्यामुळे फार कष्ट होऊ लागले. असेच एक दिवस जात असताना एकदा व्यंकण्णांच्या पत्नीने ऐकले की गावात एका श्रीमंताच्या घरी शुभकार्य चालणार आहे. त्या काळी शुभकार्याच्या प्रसंगी विद्वानांना धन देऊन गौरव करण्याची पद्धत होती. म्हणून ती आपल्या पतीला म्हणाली, तेथे श्रीमंतांच्या घरी शुभकार्य चालू आहे, तेथे तुम्हाला खात्रीने काही धन मिळेल, त्याचा आपल्या संसाराला उपयोग होईल. पत्नीचा विचार व्यंकण्णाला पटला व तो त्या शुभकार्याच्या ठिकाणी गेला. पत्नीच्या सूचनेप्रमाणे त्या श्रीमंत मनुष्याच्या घरी शुभकार्य आहे म्हणून व्यंकण्णा गेला. तेथे शेकडो ब्राह्मण आले होते. रिकामा वेळ आहे म्हणून व्यंकण्णा त्या श्रीमंताच्या एका कोपऱ्यात पारायण करीत बसला होता.
गंध उगाळणे हे काम श्रीमंताने एका पुरोहिताकडे सोपवले होते. त्या दिवशी तो पुरोहित गंध उगाळण्याचे दुसऱ्यावर सोपविण्याच्या विचारात होता, कारण तो पुरोहित गडबड्या होता. व्यंकण्णा कोपऱ्यात रिकामा बसला आहे असे त्या परिचारिकाला वाटले. परिचारिकाने कोणतीही विचारपूस न करता गंध उगाळण्याचे काम व्यंकण्णावर सोपविले व मोकळा झाला. भगवंतांची इच्छा असे मानून व्यंकण्णाने गंध उगाळले व पुरोहिताला दिले. जेव्हा गंध सर्व ब्राह्मणांना देण्याची वेळ आली तेव्हा ते गंध ब्राह्मणाच्या समोर धरले जाई व प्रत्येक ब्राह्मण आपल्या शरीरावर ठिकठिकाणी लावून ते गंध घेऊ लागले. गंध शरीराला लावता क्षणीच त्या ब्राह्मणाच्या शरीराची आग होऊ लागली. जिकडे तिकडे हाहाकार उडाला. शेवटी गंधामुळे हा प्रकार घडला असे सर्वांचे मत ठरले. श्रीमंताने पारिचारिकाला कसले गंध उगाळले असे विचारले. पारिचारिकाने सर्व जबाबदारी गंध उकळलेल्या व्यंकण्णावर घातली. तेव्हा श्रीमंताने व्यंकण्णाला विचारले की गंधाला हा कसला प्रकार? व्यंकण्ण भट्टाने उत्तर दिले, मी गंध उगाळतेवेळी वेद पारायण करीत होतो. त्या प्रसंगी अग्निसूक्त मी म्हटले आणि त्याच्या प्रभावाने कदाचित ब्राह्मणांना तसे झाले असेल. आता त्यावर काय उपाय असे ब्राह्मणाने चिंतायुक्त मनाने विचारले. व्यंकट भट्टाने सांगितले, मी आता वरुण सूक्त म्हणत गंध उगाळतो. ते गंध ब्राह्मणांनी शरीराला लावून घेतले तर त्याचा दाह नाहीसा होईल. श्रीमंताला ती गोष्ट पटली. व्यंकण्णाने वरुण सूक्त म्हणत गंध उगाळले व ब्राह्मणांना दिले. ब्राह्मणांनी ते दुसरे गंध शरीराला लावताच त्यांच्या शरीराचा दाह कमी झाला आणि सर्व परिस्थिती पूर्वीसारखी झाली. श्रीमंतांनी ओळखले की व्यंकण्ण भट्ट हा कोणी सामान्य माणूस नाही, त्याचे सामर्थ्य मोठे आहे हे जाणून त्याचा गौरव केला आणि शिवाय शंभर रुपये दक्षिणा त्याला दिली. व्यंकण्ण भट्ट समाधानी होऊन घरी परतला. स्वतःचा संसार आणि विद्यार्थ्यांचे पोषण या दोहोंच्या खर्चासाठी ते शंभर रुपये लवकरच खर्च होऊन गेले. बिचारा व्यंकण्णाला पुन्हा चिंतेने ग्रासले. स्वतःपाशी काय थोड्या वस्तू होत्या त्याही व्यंकण्णाने विकल्या व सर्वांवर कळस म्हणून आणखी एक घटना घडली. एके दिवशी चोरांनी त्याच्या घरच्या सर्व वस्तू चोरून नेल्या आणि त्यावेळेला त्याला एक संस्कृत वाक्य आठवले, यस्यानुग्रह मिच्छमी तस्य वित्तम हराम्यहम. भविष्यकाळात महान पदाला पोचणाऱ्या व्यक्तीला देव परीक्षा पाहण्यासाठी अशा संस्कारात घासत असतो की काय कोण जाणे, असा त्याने मनात विचार केला. गरिबीमुळे चिंताग्रस्त असलेल्या व्यंकण्णाला दुसरा मार्ग शोधणे अत्यावश्यक होते.
शेवटी पुन्हा सुधींद्र तीर्थांच्याकडे जाऊन आपली स्थिती काय आहे हे कळविण्याचे त्यांनी ठरवले. व्यंकण्ण भट्ट आपली पत्नी व मुलासोबत श्री सुधींद्र स्वामींच्याकडे गेले. स्वामींचे दर्शन घेऊन व्यंकण्णाने स्वतःच्या परिस्थितीचे स्पष्ट चित्र रेखाटले. स्वामींनीच त्यांना व त्यांच्या बायको मुलांना मठात आश्रय द्यावा अशी प्रार्थना केली. व्यंकण्णा भट्टाची खरी योग्यता श्री सुधींद्र तीर्थांना पूर्णपणे ठाऊक होती. त्यांनी व्यंकण्णांना अभय दिले. त्याचे समाधान करून निश्चितपणे पत्नी व मुलासह मठात राहण्याची त्याला परवानगी दिली. त्याप्रमाणे व्यंकण्ण भट्ट पत्नी व मुलासमवेत मठात राहू लागला. मठात विद्यार्थ्यांना शिकविणे, विद्वसभा चालू असता त्यात भाग घेणे हे त्याचे काम आणि आपल्या विद्वत्तेने तो लवकरच सर्वांच्या प्रती आदरास पात्र ठरला. पुढे काही दिवसांनी श्री सुधींद्रांची प्रकृती बिघडू लागली. स्वामींनी व्यंकण्ण भट्टाला स्वतःजवळ बोलवून घेतले. त्याला आपल्या दैहिक स्थितीची कल्पना दिली व पुढे मठाच्या कार्याचे कसे होणार ही चिंता व्यक्त केली. ते त्याला म्हणाले, तुझ्यापाशी मठाधिपती होण्यास आवश्यक असे सर्व गुण आहेत. माझ्या इच्छेप्रमाणे तू संन्यास घेऊन मठाधिपती व्हावे. प्रज्ञाशीलपणे संसाराचा भ्रम सोड. व्यंकण्णाची इकडे आड तिकडे विहीर अशी स्थिती झाली. स्वामींची इच्छा पूर्ण केली तर तरुण पत्नीस दुःख होईल, तिचे व मुलाचे कसे होणार ही चिंता वाटत राहणार. व्यंकण्णाने धैर्य करून त्याला वाटणारी पत्नी व लहान मुलाची चिंता व्यक्त केली. श्री सुधींद्र तीर्थांनी व्यंकण्णाला जास्त आग्रह केला नाही. त्यांनी दुसऱ्या एका व्यक्तीला यादवेंद्र तीर्थ या नावाने संन्यास आश्रम दिला व पुढील पीठाधिपती ठरविण्याचा विचार करू लागले. यापुढे काय झाले? श्री राघवेंद्र स्वामींच्या जन्माची कथा आणि त्यांनी भोगलेल्या सगळ्या कष्टाचं पुढे काय झालं, ही कथा जर तुम्हाला श्रवणीय वाटली असेल, ही कथा जर तुम्हाला ऐकण्यास योग्य अशी वाटली असेल तर कृपया आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या बाजूला असलेल्या जॉईंट बटनावर देखील तुम्ही क्लिक करून मेंबरशिप घेऊ शकता. पुढील व्हिडिओमध्ये श्री राघवेंद्र स्वामींच्या आयुष्यात काय घडले हे मी तुम्हाला सांगेन. आता आज्ञा द्या. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. ओम श्री राघवेंद्राय नमः.